News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
दारुच्या नशेत राक्षस बनला पुतण्या! पंच्याहत्तर वर्षीय आजी आणि वडिलांवर लाकडी दांडक्याने हल्ला. कुटुंबाचा काळ ठरलेला पुतण्या आजी व वडिलांच्या जीवावर उठला. अहिल्यानगरच्या रामवाडी भागात दारुच्या नशेत मातृसमान मावशीला आणि स्वतःच्या वडिलांना मारहाण केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. ताराबाई गंगाबाई अकोलकर या ज्येष्ठ महिला स्वतः पोलीस स्टेशनला येऊन आपल्या भाच्याविरुद्ध तक्रार दाखल करताना भावूक झाल्या. घटना चार जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास घडली. संतोष सुरेश अकोलकर हा रोज दारू पिऊन वडील सुरेश अकोलकर व आई नंदा यांना त्रास देत असल्याचे आजी ताराबाईंनी स्पष्ट केलं. त्या दिवशी संतोषने पुन्हा एकदा दारू पिण्यासाठी पैसे मागितले. पैसे न दिल्यामुळे संतोषने आपल्या वडिलांशी जोरदार भांडण सुरू केलं. ताराबाई त्या भांडणात शांतता निर्माण करण्यासाठी गेल्या असता संतोषने तुला आणि तुझ्या भावाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत लाकडी दांडक्याने थेट हल्ला केला. मारहाणीत ताराबाईच्या डाव्या हाताचा अंगठा व तर्जनी बोटाला गंभीर इजा झाली असून त्यात रक्तस्राव झाला आहे. जखमी अवस्थेत ताराबाई व त्यांचे बंधू सुरेश यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेतल्यानंतर थेट पोलीस स्टेशन गाठले आणि आपल्या भाच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी सदर प्रकरणी तात्काळ तक्रार दाखल केली असून भाच्याविरुद्ध गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.